नमस्कार मित्रांनो, तुमचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, सध्या मी आहे वैराग या गावामध्ये. बार्शी तालुक्यातील वैराग गाव सोलापूर जिल्ह्यामध्ये येतं व या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण मिळावा यासाठी संघर्ष करणारे संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांची बदनामी करण्यासाठी आतापर्यंत भरपूर डाव रचण्यात आलेले आहे व आता एक मास्टर माइंड प्रयत्न देवेंद्र फडणवीसाकडून होतोय. ते म्हणजे बार्शी तालुक्याचे देवेंद्र फडणवीसांचे विश्वासू आमदार राजेंद्र राऊत यांनी अगदी म्हणजे काय भाषा आहे ही सर्वांनी तुम्ही बघितलेलंच आहे. अगदी मनामध्ये राग उत्पन्न होईल अशी भाषाशैली त्यांनी जरांगे पाटलांच्या बद्दल वापरलेली आहे व एकंदरीत मराठा समाज कसा फूट होईल, जसं साताऱ्यात मराठा वेगळा आहे, इकडे शहाण्णव कुळी मराठा आहे, इकडे तर कुणबी आम्हाला माहीतच नाही, असं तेजस्विनी चव्हाणनी जो डाव रचला होता देवेंद्र फडणवीसच्या म्हणजे हेतू पुरस्कार, तो डाव कोकणामध्ये सुद्धा फडणवीसांनी रचला. त्या ठिकाणी चिपळूणमध्ये क्षत्रिय मराठा मेळावा घेतला आहे व या ठिकाणी कोकणात मराठा वेगळा आहे, इकडे क्षत्रिय मराठा आहे व हेच प्रसाद लाड तिकडे या लक्झऱ्या भरून यांच्या मुंबईवरून पुण्यावरून गाड्या गेल्या व तेथील मराठा वेगळा आहे असं महाराष्ट्रातील मराठा बांधवांमध्ये फूट पाडण्यासाठी मोठा असा प्रयत्न करण्यात आला व हाच प्रयत्न याच्यापेक्षा मास्टरमाइंड प्रयत्न आता हा राजेंद्र राऊत यांच्या उद्देशाने होतोय, जेणेकरून मराठा समाजामध्ये कन्फ्यूजपणा निर्माण झाला पाहिजे व मराठा समाजामध्ये फूट निर्माण झाली पाहिजे व जरांगे पाटलांना जेवढं बदनाम करता येईल तेवढा बदनामीचा प्रयत्न आपल्याबरोबर बोलण्यासाठी बार्शी तालुक्यातील वैराग या गावातील आपले मराठा बांधव आहे. दादा, खूप खूप धन्यवाद, तुम्ही आपल्या चॅनलवरती वेळ दिला. दादा, आपलं नाव काय?
माझं नाव मकरंद निंबाळकर, वैराग.
तुमचे जे राजेंद्र राऊत, दादा मला एक सांगा, आपलं नाव प्रथम.
अरुण भगवान सावंत.
दादा मला एक सांगा, वारंवार दरेकर पण बोलताय, लाड पण बोलताय, आता हे राजेंद्र काय राऊत बोलायला लागले, यांचं बोलणं, दरेकरांचं बोलणं, यांचा सगळ्यांचा एकच सूर आहे, ओबीसी आणि मराठामध्ये वाद, आम्ही एवढं दिलं, आम्ही तेवढं दिलं, त्यांनी काही नाही दिलं तरी तुम्ही आम्हाला पाडायची भाषा करता. एक प्रकारचा तिरस्कार निर्माण होईल प्रत्येक मराठा बांधवामध्ये, अशा पद्धतीचे यांचे वक्तव्य आहे. काय वाटतं आपल्याला?
ह्यांच्या ह्या वक्तव्याचा आम्ही मराठा बांधव निषेध करतो. आणि आम्ही मागच्या 6 महिन्यापूर्वी एक मराठा समाजाने तर आंदोलन केलंच, पण मराठा समाजाच्या आंदोलनाला ओबीसीनेही पाठिंबा दिला. 5-5 दिवसाची अमर उपोषणं केली. अशा वेळेस सुद्धा जे जे लोक उपोषणाला बसली तर हे जे आमदार बार्शी तालुक्याचे ज्यांना मराठ्यांनी आमदार केलं, ह्या माणसांनी आमच्यावर रात्रीचा ह्या उपोषण करणाऱ्यांना कसा त्रास देता येईल, अतिशय त्रास आणि गलतची वागणूक दिली, ही आमच्या समाजाकडनं ह्यांची अपेक्षा नव्हती. आणि आता काल जे दादांबद्दल जे बोलले हे आम्ही त्यांचा सर्वजण आम्ही समाज निषेध करतो.
दादा, काय वाटतं नेमकं बार्शीकरांचा, जर मी जर आता सकाळपासून बार्शीमध्ये परिसरात खेड्यापाड्यात फिरतोय, पण समोर बाईट द्यायला कोणी येत नाही, म्हणजे एवढी मोठी दहशत आहे, ते सगळे लोक घाबरताय कारण आम्ही आमच्या मनात खूप तीव्र भावना आहे, पण आम्ही समोर बोलू शकत नाही. म्हणजे हे बघून सगळं जरा शॉक झालो मी.
आता कालच्या लोकसभेला मतपेटीतूनच तुम्हाला आम्ही दाखवून दिले दहशत आहे. त्या दहशतीला एक बुजुर्ग वर्ग नको, कशाला काय मन आहे ना एक, कशाला उग दगड टाकून अंगावर शिंतोडी घ्यायची, हा त्यातला प्रकार आहे. उद्याच्या इलेक्शनचं त्यांचा पराभव त्यांना दिसून आलाय म्हणून त्यांचा बॅलन्स गेलाय. आणि निस्वार्थी एक समाजासाठी त्याग करणाऱ्या जरांगे दादांवर हे नको ते खोटे आरोप करून त्यांचं अस्तित्व कसं, मी आहे, मी तालुक्याचा कोणतरी आहे, आणि फडणवीसांची कुठेतरी मनधरणी करायचा प्रयत्न करून समाजाला मोठा भयानक धोका देते, त्याचा आमचा निषेध आहे.
दादा, मला एक सांगा, देवेंद्र फडणवीसांनी आतापर्यंत खूप डाव खेळलेले आहे व हे 100% तेच डाव खेळतात, याच्यात काहीच, कारण की त्यांची सगळ्यांची भाजप सत्ताधारी जेवढे पण आहे नेते असतील किंवा तुमचे कोणी कार्यकर्ते असतील, त्यांची सगळ्यांची भाषा एकच आहे. तर आतापर्यंत भरपूर डाव खेळण्यात आले, परंतु आता वारंवार डाव हे खेळतातच आहे. आता परत आता हे जे तुमचे राजेंद्र राऊत पण ते पण डाव खेळताय, म्हणजे काय वाटतं नेमकं त्यांना असं वाटत नाही का आपण एवढे डाव खेळून पण काही जर फायदा होत नसेल, फायदा होतोय त्यांना असं वाटतं?
त्यांना त्यांचा फायदा तोटा दिसून आला आहे, त्याच्यामुळं ती कुठल्याही खालच्या थराला जाऊन कुठं लाडकी बहीण ही दिशाभूल लोकांची करून त्यांना फक्त कशातूनही कशीही सत्ता पाहिजे, त्यांना कुणाचंही घेणं देणं नाही, कुठल्या समाजाशी घेणं देणं नाही, ओबीसीचं देणं घेणं नाही, असा त्यांचा फक्त सत्ता आणि ते आणि ते आणि सत्ता हे चाललेलं त्यांचाही कारभार आहे.
राजेंद्र राऊतांनी काही मुद्दे मांडलेले आहे की एक तर तुम्ही त्यांच्याकडून लेखी घ्या, कोणाकडून, आघाडीवाल्यांकडून, की तुम्ही ओबीसीचे 50%च्या आत आरक्षण देणार असं तुम्ही लेखी घ्या. तुम्ही जर तसं नसेल घेत, एक तर तुम्ही हे घ्या, नाही तर मग जर असं जर नसेल घेत तर तुम्ही तुमच्या तालुक्यामध्ये इथं येऊ नका असं आवाहन केलंय जरांगे पाटलांना.
असं
मी येऊन देणार नाही इथं.
बोलू का तुमच्यावर?
जे आमदार साहेबांनी परवा वक्तव्य केलं की महाविकास आघाडीकडून तुम्ही पवार साहेब असतील, उद्धव साहेब असतील किंवा नाना पटोले असेल काँग्रेस, यांच्याकडून लिहून आणा. एका अडाणी माणसाला कळतं की सत्ता कोणाची आहे. आज सत्ता तुमची असताना काल मनोजदादांनी सांगितलं की तुम्ही त्यांच्याकडून लिहून आणा आणि त्यांच्याकडून लिहून आणल्यानंतर मी माझ्या सर्व मराठा जनतेसमोर ते ठेवतो. महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून ज्या काय तुम्हाला सहाय्य पाहिजेत त्या आणण्याची जबाबदारी माझा मराठा समाज करेल. हे उत्तर काल मनोजदादांनी त्यांना दिलेलं आहे. आणि राहिलं बार्शीचं, बार्शीत सभा घेऊ देणार नाही किंवा
त्यांनी धमकी दिली म्हणजे डायरेक्ट.
मनोजदादापर्यंत जाण्या अगोदर माझ्या आमदारांना विनंती आहे की तुम्ही आधी तालुक्यातील मराठी समाजाला थोपवून दाखवा. मनोजदादा हे फार मोठं हस्ते आहे, त्यांना केसाला जरी धक्का लागला तर अख्खा महाराष्ट्र पेटेल. त्यामुळं तुम्ही त्या नादी लागू नका, कारण बार्शी तालुक्यातीलच जनता आता अशी खवळून उठली आहे की जर तुम्ही ह्या पद्धतीनं वागाल तर तुम्हाला बार्शीत ना राहू द्यायची सुद्धा भूमिका ह्या तालुक्यातील मराठा समाज घेईल अशी ह्यात मला काही शंका नाही.
दरेकर बोलले की संपूर्ण मराठा समाज
माझं नाव मकरंद निंबाळकर, वैराग.
तुमचे जे राजेंद्र राऊत जे आहे देवेंद्र फडणवीसांचे अगदी विश्वासू मानले जात आहे व यांनी जरांगे पाटलांवर अगदी बिनबुडाचे आरोप केले. ते म्हटले की हा सुपारी नेमकी तुम्ही कोणाची घेता, सुपारीबाज आहे. दरेकर पण बोलले व तुम्ही जे लोकसभेमध्ये तुम्ही जी भूमिका घेतली होती आघाडीवाल्यांना पाडायची, म्हणजे निवडून द्यायचे आणि बीजेपी वाल्यांना पाडायची, आता नेमकी काय भूमिका आहे? आता तुम्ही अशी भूमिका करायला लागले की आतापर्यंत आघाडीवाल्यांनी कधी आरक्षणाचा मुद्दा तुमचा मार्गी नाही लावला, पण ज्या सरकारने तुम्हाला 10% आरक्षण दिलं, एखादा जर उपोषण चालू जर असलं तर साधा तहसीलदार येत नाही, तुमच्याकडे मुख्यमंत्री आले, एवढं तुमचं करून सुद्धा तुम्ही मराठ्याचेच आमदार 145 आमदार आहे, तुम्ही 113 आमदार पाडायचे म्हणजे ते कोणाचे पाडू राहिले? तुम्ही एक तर काहीतरी निर्णय घ्या, आमच्या प्रश्नांचे उत्तर द्या, नाही तर गाठ माझ्याशी आहे अशी धमकी जरांगे पाटलांना त्यांनी दिली.
मागील 2 दिवसापूर्वी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे यांच्यावर जे आरोप आमच्या आमदारांनी केलेला आहे ते अतिशय थोतांड आहे. कारण मनोजदादांनाच ते म्हणतात की तुम्ही कोणाची सुपारी घेतली आहे. आमचं जनतेचं स्पष्ट मत आहे की देवेंद्र फडणवीसांची सुपारी घेऊन तुम्ही आज बोलताय. ज्या मराठा समाजानं आज बार्शी तालुक्यात एक मराठाचा तरुण कार्यकर्ता म्हणून तुम्हाला मराठाचा आमदार म्हणून निवडून दिलं, त्याच मराठा समाजाच्या विरोधात आपण जर बोलत असाल तर ह्या तालुक्यातील जनता कदापिही मान्य करणार नाही. आणि जी भाषा आहे की एखादा लोकप्रतिनिधी कसा असावा, तो बोलत असताना आपण कुठल्या पद्धतीने बोललं पाहिजे, परंतु जी भाषा आहे आज तालुक्यातील प्रत्येक माणसाला यांचा त्रास आहे. आपण जर सर्व तालुक्याची पाहणी केली तर आजपर्यंत हे आमदारांचं तुम्ही स्टेटमेंट ऐकलंयच की आमदार म्हणतात की मी मराठा सेवा संघाचा होतो, मी मराठ्याचं काम केलं. मला तर आजचं त्यांचं स्टेटमेंट बघून हसू आलं की आमच्या पूर्वजांनी रक्त सांडलं. माझे हिस्ट्री MA आहे, मी इतिहास वाचला आहे, परंतु राऊत हे नाव इतिहासात कुठेच नाही. आणि आमच्या वंशजांनी लढाई लढली.
फेकी काय फेकतो?
फेकतो म्हणजे आता परवा आम्ही काल मनोजदादांना भेटायला गेल्यानंतर एका रिकाम्या बाटलीची शपथ घेतो, म्हणजे कुणाचीही शपथ घेतो, बायको लेकराची शपथ घेतो, छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतो आणि वाटेल ते खोटं बोलायचं. आणि आता त्यांना पराभव समोर दिसायला लागलाय की लोकसभेला या तालुक्यातून खासदारांना जवळजवळ 54,000चा लीड गेला आणि तो लीड काय कमी होऊ शकणार नाही, कारण मराठा समाज काय आपल्या बरोबर येणार नाही, भाजप बरोबर जाणार नाही. त्यामुळं त्यांचा जो आता खटाटोप चालला आहे की आपण निवडून येऊ शकत नाही म्हणून ही सर्व बुद्धी त्यांना सुचली आहे. आणि त्यांची जी वागणूक आहे, आज ते मोठ्यानं बोलतात की मी 4,000 कोटी तालुक्यात आणले. ते 4,000 कोटी आणत असताना ती कामं कुणी केली आणि जी कामं झालीत, माझी तुम्हाला विनंती आहे सर्व पत्रकार बंधूंना की तुम्ही ती कामं केलेली बघा कुठल्या दर्जाची आहे आणि जवळजवळ 70% कामं त्यांचे बंधुराज करतात.
जरांगे पाटलांना त्यांनी खूप काही गोष्टी एकदम अगदी बदनामी होईल असं बोललेलं आहे. त्यांनी तो एक शब्द काढलेला आहे, खंडोजी खोपडे जे आहे त्यांचं नावाचा उद्देश देऊन ते बोलले.
मनोजदादांची हिस्ट्री त्यांनी पाहायला पाहिजे होती. ज्या माणसानं घर प्रपंच बघितला नाही, आपली मुलं बाळं बघितले नाहीत, त्यांचं घर बघितलं तर नीट घर राहिलं नाही. आणि त्या माणसानं समाजासाठी आपलं आयुष्य वाहून घेतलंय आणि तुम्ही काय केलंय? त्यांना तुम्ही कोण खंडोजी खोपडे म्हणतात, म्हणजे तुमच्या डोक्यात आलेली ती कल्पना आहे खंडोजी खोपड्याची. तुम्हीच भूमिका खंडोजी खोपड्याची घेता असं आमचं मत आहे. कारण ज्या माणसाने 6 कोटी मराठी लोकांचे नेतृत्व केलं आणि कुणालाही ॲडजस्ट झाला नाही, म्हणून आज ही चाललेला देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या कंपनीचा प्रयत्न आहे प्रत्येक महिन्याला एखादा नवीन माणूस तयार करायचा आणि त्यांच्यावर आरोप करून दिशाभूल करण्याचं काम आज हे सरकार करत आहे असं आम्हाला वाटतं.
दादा, मला एक सांगा.